तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. आणि क्वालिटी बघा भाई, आयफोनमध्ये शूट करायले आणि हे माझा आयफोनमधला पहिला मिनी व्लॉग आहे, पहिला व्लॉग आहे. म्हशी कुठं आहेत? मम्मी म्हणते म्हशीचा फोटो घे म्हणते, म्हणजे मी कॅप्चर करायला आयफोनमध्ये सगळं. असा सध्या मी आले शेतामध्ये. हे आहे आमची हळद, इकडं आहे तूर आणि हळदीमध्ये इकडं तूर आहे आणि हळदीमध्ये जे आम्ही संभार म्हणजे की कोथिंबीर लावलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडं जे आमचं झोपडं आहे. बाकी मम्मी शेंगा तोडायली. आणि हे बघा काहीच, याच्यामध्ये आम्ही बोर जमा केले. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आम्हाला तर केंद्रामध्ये जायचं होतं, मोबाईल घेतला लगे आम्ही शेतामध्ये आल्या. पप्पाला म्हणलं होतं केंद्रामध्ये घेऊन जा, पण पप्पानं काय केले नाही, डायरेक्ट शेतामध्ये आणले. काय म्हणून आणले काय माहीत नाही. बाकी क्वालिटी बघा गाईज, फायनली माझं स्वप्न एक जे आहे पूर्ण झालं. असं तुमच्या आशीर्वादानं बाकीचे बी पूर्ण होतील अशी माझी इच्छा आहे. बाकी तुम्ही सपोर्ट करा भाई. मम्मीची मम्मी दाखवतो, मम्मी येणार भाई ना ब्लॉगमध्ये, आता बी येणार आहे. क्वालिटी किती वाढवतो मम्मी, आता छान दिसती तो, आता यायला पाहिजे. हाय कर,
नको हाय मी नको.
हाय कर की बरं. मम्मी किती खुश झाली ती बघा. बाकी फायनली किती दिवसानंतर म्हणजे दोन तीन महिने झाले डिसाईड करायला आयफोन घ्यायचा आयफोन घ्यायचा. दिनांक बारा जानेवारी म्हणजे की आज मी फायनली आयफोन घेतला. बाकी मला विशेष तुम्ही कमेंटमध्ये नक्की द्या. आणि आता आम्हाला घरी जायचं, तिथून आम्ही ठरवणार आहे की केंद्रात जायचं म्हणून स्वामीच्या. माझी दीदी आलेली आहे, तिच्यासोबत जाईल मी. बाकी बोर खाईल मी. हे बघा, हम्म. मला प्रश्न पडला असेल की मी आयफोन कोणता घेतला, तर मी घेतला आयफोन सतरा दोनशे छप्पन जी बी, जे की मला पडला त्र्याऐंशी हजाराला. मला घ्यायचा होता I iPhone seventeen pro max, जे की होता एक लाख पंचावन्न हजाराचा. आपलं बजेट बजेट नव्हतं तेवढं, त्याच्यामुळं आपण त्र्याऐंशी हजारामध्ये निपटून घेतले काम आपलं. बाकी विशेष तुम्ही द्या भाई कमेंटमध्ये. खूप दिवसानंतर आपली एक ड्रीम कंप्लीट झाली. खुशी एवढी जास्त व्हायली की मी दाखवू शकत नाही तुम्हाला, एवढी जास्त व्हायली. माझ्या डॅडी डॅडीला काय म्हणजे की पप्पाचं काय मत आहे, मी आयफोन घेतला नसते का? काही जण म्हणतात की आयफोन घेतला पोरगी बिंग बिंगरली असं तसं. पप्पाचं काय म्हणणं आहे बघूया आपण. आयफोन घेतला आता तुमचं काय म्हणणं आहे सांगा एकदा. माझा ब्लॉग चालू आहे तर काय तर दोन शब्द बोला माझ्याबद्दल.
Thanks घेतल्याबद्दल.
अजून अजून काय वाटतं तुम्हाला?
अजून काय वाटणार आहे?
झालं झालं काय काय रिॲक्शन दिली बाई पप्पांना?
नंबर एक. हो,
म्हणजे तुम्हाला कसं वाटायला बाई आयफोन घेतला पोरीनं, आता चांगलं काम करेल काही.
मस्त वाटेल, चांगलं वाटेल. हां, चांगलं चांगलं काम करा.
हां हां झालं, संपले गोळ्या संपल्या. बरं काय पप्पा, पप्पा बाय करा पप्पा.
काही पण. बाय.
Bye guys.
Bye guys.
पप्पाचा व्हिडिओ दाखवतो हां एकदा,
फॉलो करा, लाईक करा,
हां
सबस्क्राईब करा.
अजून
बस झालं, एवढंच करा.
वीस हजार सबस्क्राईब फॉलोअर झाले पप्पा, काय म्हणणं आहे? Thank you म्हणा.
Thank you.
हां असं सपोर्ट करा.
असं सपोर्ट करा, असंच लाईक करत राहा, सरप्राईज करत राहा.
हां तुम्ही केले की नाही बघूया सरप्राईज.
केलं. ओके
पप्पाने केले की दाखवा पप्पा.
अकोलं. चला चला, आणि जरा आधी.
चला चला गाईज, सब सब सरप्राईज करा. बाय गाईज, सरप्राईज करा सब. मित्रांनो आम्ही आले दुसऱ्या आमच्या रानामध्ये. बाकी तुम्ही हे बघा, आमची इथं नवीन कलर दिला. आले बैलगाडी बघा, आमची बैलगाडी. बैलगाडीला किती भारी कलर दिला बघा, कसली भारी दिसायली, म्हणजे एकदम आस्थेटिक दिसायली तुम्ही बघा. हां हां बाकी हे आमचं शेड आहे जिथं आम्ही म्हशी बांधतो. सध्या आमच्या म्हशी चरायला गेलेल्या आहेत, काही बैल आहेत इथं. हे आमचं ट्रॅक्टर भाई, व्ह्यू बघा व्ह्यू. आणि हे बी म्हशीचं शेड आहे. आणि इथं कलरिंग सध्या आता दिलेली आहे, जास्त दिवस झाले नाही इथं. कलरमुळं खूप भारी वाटायले शेड. झाडं वगैरे मस्त लावलेले आहेत आमच्या इथं. ए चिंगऱ्या यू यू, इकडं बी काय, आणि इकडं झाडं इथं शोचे ते लावलेले आहेत. हे बघा कलरचे पेटी ते आमच्याकडे मामा झोपलेला आहे, ते आमच्याकडे मामाला दिलेलं आहे इथं. बाकी शेत आमचं बघा बाई. हाय करते का, येते का ग माझ्या व्हिडिओमध्ये येते हो का? इकडं आहे कॅनल, बघू शकता तुम्ही. हे ऊस, तिकडं गाई म्हशी आहेत. बाकी आमचं शेत कसं वाटले तुम्ही? आमच्या म्हशी आल्या नाही त्यार, म्हशी दाखवायसारख्या होता आमच्या. खूप भारी मसाडी आहेत आमच्या इथं. भारी म्हणण्यापेक्षा खूप जास्त आहे इथं, क्वांटिटी जास्त आहे. झाड बघा आमचे, दाखव तुम्हाला झूम करू. हे झाड बघा शोचे, आमच्या अंकलनं लावलेले आहेत, एवढं भारी झाड बघा किती भारी आहे. हाय कर, हाय कर की. कुत्रे बी येणार गेले माझं आता काय म्हणा. आयफोन घेतला रे भाई आता तर या. You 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 ये बी येणार गेला. इकडे दाखवायला येड आहे का? इकडे आमच्या गडी ते राहतात गाईज. काय इकडलं काय दाखवू तुम्हाला? शेळ्या आहेत. हा शेळ्या कोंबड्या बदका ते आहेत. दाखवत दाखवतो सगळं दाखवतो. चलो चलो त्या काकूला म्हणत आम्ही नवीनआयफोन घेतला, ते पेढे मागतील म्हणा, पण पेढे पहिले स्वामीला दाखवायचे आहेत, त्याच्यानंतर कसलं असं.
काहीच कुत्र्याचे पिल्ले बघा किती छान छान आहेत. आणि एवढीसे लेकर सांभाळले, आमच्या गड्याचे लेकर आहेत. एक बी जवळ ना गेले. आला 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 किंवा अंगावर चढायला. बाबा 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 भीती वाटायली.
खूप छान करते बघा.
काय करते दाखव बरं, कसं करते दाखव बरं. भुकायला की रे, मारायला काय, मारायला का त्याला?
मारलं की कसं करते
हे मारू नका. कसा भारी करायला.
बुक्या तुला
मित्रांनो, हे छोटे छोटे लेकरं म्हणाले त्यांची बैलगाडी दाखवतो. त्यांची ते बैलगाडी बघूया एकदा आपण कशी आहे ते. मांजरीची पिल्लं आहे बघू. बैल कुठे गेली?
बाईला हिंगत ते
हे होय का बैल एक?
कुठे एक आलं बाई.
अजून एक, अजून एक बैलगाडी बघा कसली बनवली आहे ना. हे आमच्या शेतामध्ये राहतो. तुम्ही शाळेत जाता की नाही? शाळेत जातो की नाही?
नाही जात आम्ही.
कोणी जात नाही?
नाही, कोणी कोणीच नाही जात.
कोण तर जात असेल की गावामध्ये जात असेल ना कोणी?
चल आता चालून दाखवतो.
चालून दाखवा ना
हो थांबा, आम्हाला शिपाई लावू द्या.
शिपाई. हा चला. हा नमुने दिसायले बा लेकर. बैलगाडी मम्मी यांची बैलगाडी बन की. बस झालं रे, बस झालं, बस झालं. पळाली की भाई गेली. हा भीती वाटते मला, मारते नका.
बैलगाडी काढा का शिपाई लावून ठेव. जाय ना.
सो गाईज आजच्या ब्लॉग साठी एवढंच. भेटूया अजून एका ब्लॉग मध्ये. बाय बाय. आणि गाय दाखवतो एकदा, नाही तर गाय दाखवतो की एकदा. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा बाई, व्ह्यू बघा तुम्ही, मागचा व्ह्यू बघा. एवढा भारी व्ह्यू तुम्हाला फक्त शेतामध्ये बघायला भेटेल. हे बघा वासरू, मारू नाही म्हणजे झालं आता. आमच्या शेतामधले तीन ट्रॅक्टर, हे एक आहे, हे दोन आणि हे एक तीन आहे. अजून एक गेलं का? चार आहेत. अजून एक कामाला गेले. हे आमचं तळा आहे, पर्सनल तळा म्हणू शकता तुम्ही. आणि हे मसाडीसाठी बनवलेलं आहे बघा. इथे चालले बी काय भारी दिसायला बाप्पा, हो खरं म्हणायला. आणि हे व्ह्यू बघा गाईज, हा बघ की किती छान दिसायलंय.
घे ना मसाला,
पप्पाला कसं दिसत, पप्पा कुठं बघायला घेतला की.
मसाल्याचं घे ना तिकडे.
आम्ही स्पेशली म्हशी म्हशीचा व्हिडिओ बनवायला आलतो. तुम्ही बघा म्हशी.